ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरीतील जैवविविधता ही निसर्गातील ताजमहल-ऋतुराज इंगळे. राधानगरी परिसरातील जैवविविधता, विशेषतः येथील समृद्ध व दुर्मिळ वनस्पती संपदा ही निसर्गातील ताजमहल असून तिचे जतन व संवर्धन करणं अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन निसर्ग अभ्यासक ऋतुराज इंगळे यांनी केलं. अभिजित तायशेट्टे फाउंडेशन व बायसेन नेचर क्लब राधानगरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पर्यटन प्रशिक्षण कार्यशाळेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. राधानगरी अभयारण्य व परिसरात आढळणाऱ्या स्थानिक दुर्मिळ व औषधी वनस्पती पर्यावरणीय दृष्ट्या तसेच शाश्वत निसर्ग पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितलं.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला सम्राट केरकर यांनी स्वागत केलं. अभिजित तायशेट्टी यांनी मनोगतातून शाश्वत विकासाच्या माध्यमातूनच स्थानिक युवकांसाठी दीर्घकालीन रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात, तसेच निसर्गाचे संवर्धन राखून पर्यटनाचा विकास केल्यास दीर्घकालीन आणि टिकाऊ रोजगाराच्या संधी निर्माण होतील. या उद्देशाने फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रशिक्षण व जनजागृती उपक्रम राबवले जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. कार्यशाळेत तज्ज्ञ मार्गदर्शक कृष्णराव माळी यांनी राधानगरीतील वनस्पती संपदा, औषधी वनस्पतींचं महत्त्व, ओळख व संवर्धन याबाबत माहिती दिली. सुहास वायंगणकर यांनी राधानगरीच्या जैवविविधतेचे महत्त्व अधोरेखित केलं. दरम्यान सुहास निंबाळकर यांनी स्थानिक रोजगाराच्या अभावाबाबत चिंता व्यक्त करत निसर्ग पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीची गरज अधोरेखित केली. कार्यक्रमास राम कदम, विश्वास राऊत, चंद्रकांत चौगले, मारुती टिपुगडे, नितीन केरकर, शिवाजी चौगले, संजय बोंबाडे, फिरोज गोलंदाज, प्रवीण कोरगावकर यांच्यासह निसर्गप्रेमी व पर्यटन क्षेत्रातील व्यावसायिक उपस्थित होते. सूत्रसंचालन विश्वास पाटील यांनी तर आभार अजिंक्य रासम यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी मिलिंद कांबळे, राधानगरी.